अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव यांनी जी सूचना केली, एन जी ओच्या माध्यमातून त्या ठिकाणी वनवे विझवण्याकरता प्रयत्न पण केले जातील, सी एस आरचे फंड पण वापरले जातील. अध्यक्ष महोदय, यामध्ये जनजागृती हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे की जंगल ही संपत्ती आपली आहे. वन खातं म्हणजे काय आपलं काय म्हणजे आपल्यापासून फारकत घेतलेलं खातं नाही आहे. या राज्यातला प्रत्येक नागरिक त्या वनाचा मालक आहे आणि म्हणून आपल्या संपत्तीचं रक्षण करणं आपलंच काम आहे. आणि म्हणून सन्माननीय भास्करराव जाधवांनी सांगितल्याप्रमाणे मी ते सांगतील त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना एन जी ओज बरोबर आणि सी एस आर देणाऱ्या कंपन्यांबरोबर त्या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जाईल.
हो येतो.
आणि भास्करराव जाधवांच्या मनामध्ये वनव्याचा जो प्रश्न आहे की तुम्ही एक गोष्ट खरी सांगितली की लोक जाणून वनवा लावतात, त्यांना त्याच्यातून काय मिळतं माहीत नाही, परंतु जैववैविध्यता त्या ठिकाणी अडचणीत आलेली आहे, गोष्ट खरी आहे. आणि म्हणून जागृती करून जे महसूल विभाग, पोलीस विभाग, वन विभाग आणि सामाजिक कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी या सगळ्यांच्याच माध्यमातून जागृती करण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू.